सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.
बघा, तिरुपन वर्ष झाले सप्ताह चालायला लेवलनं. हा, महाराष्ट्रातले, विदर्भातले, पश्चिम महाराष्ट्रातले, हा जे महाराज आला नाही असा महाराजच महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात राहिला नाही, ते भवानी गावात बिजलगावला येणारच. बरोबर आहे का? आणि महाराजालाही माहित आहे हे गाव खमंग आहे म्हणून. हा, कोणीच नाही म्हणत नाही, कोणालाही तारीख लावा, फोन लावला की ते म्हणते भवानी बिजल का, हा कमालनगर पसलं, हा जिओ एस येतो ना. हा, हे सोपं नाही महाराज. ही ताकद गाववाल्याची नाही, ही ताकद आहे माझ्या माईची. हा, ऊर्जा कोणाची आहे? माईची आहे. हा, बघा त्या गुरुबा काकाची अवस्था. नवलाची गोष्ट ऐक सखी बाई, आणि कुंभाराने बाळ आणि हरपले देहभाव. हा, एवढी अवस्था पाहिजे महाराज. ही कीर्तनाची उंची आहे. हा बघा, आज साडे दहा अकरा वाजले तरी माणसं टकटक माझ्याकडे बघायलीत कमळाच्या फुलावणी. आणि पाहिजे एवढा टाइम झाला तरी माणसं थया थया नाचायलेत. हरपले दोन तास का होईना तुम्ही या दशेवर पोहोचलेत. ही ताकद आपल्या आईची ताकद आहे. ही ताकद मोतीराम महाराज मारोतराव महाराजाची ताकद आहे. हा, हे जोक नाही महाराज. हा, हरपले देह भाव. किती चरणा झाले? दोन झाले. तुम्ही शाने माणसं आहेत. ऐका, देव एक, भावना एक, देहस्थिती एक. कीर्तन कळालं ना? आणि ह्याचं अनुकरण जर त्रिपुटी केली तर त्याची साधना सांगितली, त्याची निष्ठा सांगितली, त्याचा निश्चय सांगितला आणि त्याचं एक तत्व सांगितलं. हे करीत असताना आपली भावना, आपला विश्वास, आपला प्रेम असे फिल्टर होऊ देऊ नका. एकीकरण ठेवा. गावाचं, घराचं, देशाचं, भावाचं, मुलाचं आणि आई वडिलाचं एकीकरण ठेवा. हे असं म्हणणं एवढं, पण कितवं चरण आहे? तिसरं. वाजले किती? साडे दहा. आणखी एक चरण राहिलंय आणि पुन्हा शेवटी काही ठळक बातम्या. बरोबर अकराला नेऊन भेडू येतो. हा, वाढलं तर वाढेल दिवाळीचं बोनस, त्याचं काय चिंता. <clears throat> वातावरणावर अवलंबून असते. कीर्तन लांबी नाही, लांबत नाही. रंगदैवत अण्णा म्हणायची गरज नाही, आपोआप आली पाहिजे. कीर्तन लांबवा म्हणायची गरज नाही, आपोआप लांबलं पाहिजे. माणसाला बस म्हणायची गरज नाही, माणूस आपोआप बसला पाहिजे. कीर्तन कळालं ना? ही ताकद असती. हा, अभंगाचं तिसरं चरण बघा, एक देशी.
एक तत्व नाम आपुला तो एक, एक गाऊ आम्ही. कळालं का? एक धरला चित्ती. कीर्तन कळालं ना? हा, या पा एक एक कळालं, एक कळालं ना? एक पाहिजे, एक पाहिजे. हा, गावात एकी ठेवा, वार्डात एकी ठेवा, घरात एकी ठेवा. आणि उगा बक्कळ कीर्तन ऐकण्यापेक्षा मुलगा न बाप, पती पत्नी, भाऊ भाऊ, बारा तासामध्ये पाच मिनिटं ग्रामसभा लावा. घरातली घरात विचारसरणी करा, विचार विनिमय करा. आपण काय करायचंय नेमकं, कसं काय कोणतं काम करायचंय, ह्याची गरज आहे काळाची. हा, घुस लागू देऊ नका, कोप लागू देऊ नका, हा आळ्या वळवळ करू देऊ नका, हा चळवळ ठेवा. कीर्तन कळालं का? हा, कुईटपणा सोडा. एक देशी एक पाहिजे. माणसाला हजार नाते आहेत, घरात माणसं बकळीत, पण पत्नीला दुसरा समान नाही. एक देव बकळीत, पण आपुला तो एक. एक पाहिजे, एक. बघा ना, मग कसं ऐका, रामायणामध्ये अठरा पद्म वानर होते. राम रावणाचं युद्ध सुरुवात झालं आणि एक वारण वानर दगावलं, त्याचं नाव गंधमादन. त्याचं नाव गंधमादन. सूर्य अस्तमान झाला, वानर पडल्या गेले, पण त्याच्यामध्ये मारोत्राय जे मंदिर आहे ना आपलं लक्ष्मीच्या समोरचं, ते मारोत्रायानं पाहिलं. खेळिया माझी मारोत्र्या म्हणले सगळे वानर दिसायलेत, पण गंधमादन दिसना. पण ते गंधमादन कुंभकर्णाच्या मिठीत पडलं होतं. हा, त्यानं असं धरलं आणि ते म्हणला, हे बघ तू एक कर, रावणाचा मन तुला सोडून देतो. हे म्हणला मी रावणाचा म्हणणार नाही, रामाचा म्हणून मरल, पण रामाचा म्हणून रावणाचा म्हणून जगणार नाही, रामाचा म्हणून मरल. एक देशी. बघा वानर, बघा त्याचे तत्व. हा, पक्षात सुद्धा शेवटपासून शेवटच्या टोकापर्यंत एक पक्ष पाहिजे. कीर्तन कळालं ना? पांचटपणा, लुबरापणा आणि बेश्रमपणा नका. हा, अकोल्याकडे मी कीर्तनाला गेलो, सगळं ला गाव तालुका नाव घेऊ लागला. मी जेवाय बसलो, बाई म्हणलं लई लोक नाव घ्यालेत. म्हणले हो. म्हणलं लई तुमच्या मालकाचे कारभार चांगलं लोक वाहवा करालेत, तुमच्यावर काय उपकार केला? ती बाई म्हणली महाराज मयावर उपकार केला, मालकानं एवढे पक्ष बदलले, मला बदललं नाही. कीर्तन कळालं? कीर्तन कुठं चाललं? एक देशी जीव कळा. कीर्तन कळालं? एक ठेवा, एक बस, एक देशी जीव कळा. हा, एकीकरण ठेवा. मला हे म्हणायचे, सांद पडली नाही पाहिजे. बघा तिरुपन वर्ष झाले सप्ताह चालायला लेवलनं. हा, महाराष्ट्रातले, विदर्भातले, पश्चिम महाराष्ट्रातले, हा जे महाराज आला नाही असा महाराजच महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात राहिला नाही, ते भवानी गावात बिजलगावाला येणारच. बरोबर आहे का? आणि महाराजालाही माहित आहे हे गाव खमंग आहे म्हणून. हा, कोणीच नाही म्हणत नाही, कोणालाही तारीख लावा, फोन लावला की ते म्हणते भवानी बिजल का, हा कमालनगर पसलं, हा जिओ एस येतो ना. हा, हे सोपं नाही महाराज. ही ताकद गाववाल्याची नाही, ही ताकद आहे माझ्या माईची. हा, ऊर्जा कोणाची आहे? माईची आहे. हा, एवढे तुम्ही बसलेत, हे सायळकरच्या कीर्तनाला बसले नाहीत. आपल्या गावचा तिरुपन वर्षाचा नेम आहे आणि सप्त्यातला पाचवा दिवस आहे. हा, कोण्याही महाराजांना म्हणायचं नाही हे माझा समाज आहे म्हणून. तुला काय कळतंय गंगाराम, बस गपची गुग. काय कळतंय रे तुला, बस की गपची गुग. हा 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 आमच्या इकडं मोतीराम महाराज, मारोतराव महाराज आणि ते सोपान काका इसाकर, तुम्ही पाहिलं असेल तिकडं, इकडं होते कुठं कर्नाटकमध्ये कीर्तन. त्याच्या पुण्यतिथीला एक मोठे महाराज आणले मुडीकर महाराजांना. महाराजांना समाज बघितला, दहा हजार समाज. महाराज असे फुगले, हा फुगले महाराज. महाराज म्हणले इथं मी पुढे फुकट भागवत करतो डिझेल टाकून. त्याला वाटलं समाज मजाच आहे काही की. पण आमच्या माऊली महाराजाचा ड्रायव्हर, त्याचं नाव दत्तराव देवकते, हटकर समाजाचा माणूस. महाराज जेवाय बसले आणि ते देवकते म्हणले महाराज हनुमान जयंतीला आमच्या महाराजाला तेरा कीर्तन आहेत, चौदा कीर्तनाचा काला करतात. त्या महाराजाची गारच झाली. मी नाव घेत नाही मोरी कोणी बुगा करेल. हा, तुम्हाला जर सांगायचंय उठून या काना सांगतो गपचिक. हा, चकारात्मक बोललो. हे समाज आहे ना, हे समाज महाराजाचा नसून हे समाज आहे नवरात्रातला, समाज आहे भवानीचा आणि समाज आहे गावातल्या प्रेमाचा.
हा, हे जोक नाही महाराज. हा, पैशानं जर पैशानं कोणी येईल. हा, कमालनगरला डबल रोटीवाले पैसे कमवाले, डबा रोटी फेक. हा, पैसा कोण करलाय? पैशा करतायत माणसं हे. हा, हे प्रेम आहे, हे लक्षात ठेवा. एक देशी जीवकळा, इथं कीर्तन चाललंय. एक ठेवा, संपलं. आपली वासना, आपलं चित्त. बाईनं एकदा लग्न झालं की मरेपर्यंत कुंकू मालकाचंच, मंगळसूत्र मालकाचंच, नाव बी मालकाचंच, गंध बी देवाचाच, माळ देवाची, नाव बी घेऊ देवाचंच. हा, रावणानं तोळाभर नाही, ग्रामभर नाही, कळालं का, किलोवर नाही, टनानं कुंटलानं गाड्या भरल्या. आणि सीते पुढे आला अशोकवनामध्ये आणि सीतेला सांगितलं, सीते हे रथ आलेत ना हत्ती घोडे, ह्याच्या सोनं आहे, ते सोनं घे. रामापशी आहे काय? राम हे वनामध्ये फिरायला आदिवाशाबरोबर. हा, वानरा संगन, माकडा संगन, अस्वला संगन, काय त्याच्यापाशी? हा, फक्त एकदा म्हण मी रावणाची म्हणून. तिनं सांगितलं मी रामाची म्हणणार. रावणा पलीकडं सरक. कीर्तन कळालं तुम्हाला? एक देशी तुम्हाला वानर सांगितलं. हा, एक पाखरू बघा, पाखरू, पाखरू आहे का पाखरू, ते चातक नावाचं पाखरू आहे, पावशा म्हणतात. ते मरून जाईल, जमिनीवरलं पाणी पिणार नाही. उई ऐका, भरिला समुद्र चहूकडे, ते बापियासी कोरडे, जे तो निथेंबुटा पडे, तेच पाणी की तया. बरोबर आहे का? ज्ञानोबराची उई. आता गाता ऐका. पाहते चातक नघे भूमी जळा, आणि वर्षे उन्हाळा तयावरी. त्याचं मस्तक तापल्यावर ते समुद्राच्या कडीने फिरत आहे, मरून जाईल पण जमिनीवरलं पाणी पिणार नाही. आपण हिंदू आहात, हा मेला तरी हरकत नाही, पण दारून मांस पिल पत्ते ठेवलं पाहिजे. कीर्तन कुठं चाललंय? एक देशी. हे राहिलंच नाही माणसाच्या मनामध्ये. एक एवढं मी का बोल, एक देशी जीवकळा, आणि एवढं ठेवलं की हा सोयरा सकळांचा. बघा हे बाई सोयरी, ते माझे सोयरी. आता मज कोण आहे इथं सांगा ना, आमची काय जात आहे? हा, का आमची सोयरी ही? हा, फक्त तुमची माझी एक जात, गळ्यामध्ये माळ, कपाळाला गंध आणि देवाचं भजन, म्हणून तुमची माझी सोयरीक लांबली. बरोबर आहे का चूक आहे? हा, आता सोयरीक मोडते का?
मोडती का? कोण म्हणाले आणायचं नाही पुढे म्हणून? हा, हे चोपदार आहे आग लाव्या बघा. हा, बरोबर आहे का? कीर्तन कळालं? आता हे पहे माणसं, हा आमचे भरत महाराज, किशोर महाराज हे दुपारी कार्यक्रम करून आले आणि त्याच्या मनात जर आलं आता उद्या सकाळी काल्याचं कीर्तन करायचं म्हणलं तर मला सांगा, मोटरसायकलवर जाणं म्हणजे चार बोट टायर रुंद, बरोबर आहे? बरोबर आहे का? हा, मग त्या टायरवर प्रवास करणं चार बोटावर म्हणजे जीवन तारेवर लय ना, पण विश्वास देवावर, विश्वास देवावर बस. हा, आता आमचं गाव कुठं राहिलं, आम्ही कुठं आलो, हा काय गरज आहे? कोण म्हणाले पैशा करता? कमाल आहे गडे माणसाची मत. हा, मला वाटलं उगाच उभा राहिले का की मामा उभा राहिले, महागुण दणकारी आले. आलं आलं लक्षात? मधूच आहे का? या बात है. विढाला विढाला विढाला. आपला विषय काय चाललाय? भीती नाही, कळलं का? आता प्रमाण आहे, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोक. हा माळ करेला ना भजनेला भेतच नाही. चला, हे एवढं बोलणं झालं. काय करता रामदेव बाबा आणि रामदेव बाबाचा योग? हा, काय करता सांगा ना, नाही काय करता? बघा योग किती झाला आपला, दोन तास मांडी घालून तुम्ही बसलीत. मी बोललो की माझ्याकडे तो वाघ मार, हा हे दोघं वाजले. हा हा काय करण्याची योग गरज आहे? योगाधिक तपे आणि केली जयाने आमुपे. हा, तुम्हाला दोन तास मांडी घालून बसलेत. हा, ते म्हणते हसा. बघा तुम्ही किती बीपी, डायबिटीज, शुगर कमीच. हा, मस्त मांडी घालून कीर्तन झाले, अकरा वाजले. तुका म्हणे उरला देव.
गेला भेव त्या काळी. बस एकच संकल्पना करू, माईला, मोतीराम महाराजाला, मारोतराव महाराजांना आणि धोंडूपंतदादांना एकच दिवशी सगळी संकल्पना करा आणि त्यांना म्हणा, बाबा आमच्या गावातून करुणा हद्दीपार झाला पाहिजे. बस काल्याची सांगता समाप्ती आणि करुणाची सुद्धा समाप्तीच झाली पाहिजे. हीच आपण सगळ्या संतांच्या चरणी विनंती करू. गेला भेव त्या काळे. बस. हा, हे चार माणसं असे तुम्ही असे ठेवलेत, ह्याला पाकिट देऊन कपडे करून छेले घातले तरी अंगावर नाही. हा, जावायला छेले घालतात. हा, ते कमालने मरून भिंगरी पिऊन आले, नाच चाला शीत शेपडा कोटला, नाच चाला शीत. हा, बरोबर आहे का चूक आहे? हा, प्रेम पाहिजे, प्रेम. हा, काय वातावरण बनलं बघा, अकरा वाजले तरी माणसं कशी बसलीत. मी इच्छितर माणूस आहे. हा, म्हणजे पक्षाचे जर कार्यक्रम आले तर पक्षावरच बोलतो. आता देवीवर बोलायचं होतं पण अभंग बदलावं लागते, मग आपल्या आचारसंहितेचा भंग होतोय. गाव निष्ठावंत आहे, धोंडूपंत दादाचं गाव आहे, वारकऱ्याचं गाव आहे आणि फडावरलं गाव आहे आणि हाड्याच्या वारकऱ्याचं गाव आहे. ते काय अशा लिचपीच वारकऱ्याचं गाव नाही. हा, कळालं ना? म्हणून मी भंगच होऊ देत नाही. हा, बचेंगे तो भगवत. किती सुंदर वातावरण. हा, मी माणूस म्हणजे मेमरी खराब आहे. हा, काँग्रेसवाले आले उभारीला आहात. हा हा, येऊ द्या भाजपवाले, वचन आहे का कमळापती. येऊ द्या राष्ट्रवादीवाले, घडी घडी काळ.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ, भवानी बिजलगाव.